नमस्कार मंडळी, नमस्कार. कसा वाटला माझ्या मुलीचा लग्न? तो लग्न का रे महामेळावा झालाय माझ्या मुलीच्या लग्नाचा महामेळावा. एखाद्या मंत्र्याच्या मुलीच्या लग्नात राहत नाही एवढे लोक. सकाळी हात सुटला तर सायंकाळी बायको घरी भेटली, एवढे लोक. मग लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीच्या का मजा को. अरे 2 ते 3 महिने झाले माझ्या मुलीचं लग्न होऊन, तरी लोकांच्या हाताची वात जमायला तर भाजी कशी झाली असेल. मग लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. 15 दिवस 15 लोकांनी भांडे घासले तरी घासून नाही झाले, तर बर्तन किती लागले असतील. लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. मग 40 बोऱ्या निवळ मीठ लागला तर वराड किती जेवला असेल. लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. 5 ट्रक निवळ मिरच्या लागल्या तर मिरची मध्ये किती झाले असतील. लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. आजच्या बहीण गुलाबजामुन फुटबॉल वळले पंक्तीवर दिलो तर लोकांना विचार पडला, खायचा हो का चुरपाचा हो. एक विशेष माणूस हातोडीने फोडायला पाठवावा लागला, तेव्हा लोकांनी फोड फोड गुलाबजामुन खाल्ले. मग लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. हे छत्री एवढा पापड अशी धरून खात न वाचले, डोक्यावर धरून खात. या लंब्या लंब्या चवळीच्या शेंगा शक्यात बनवलं, असे नूडल सारखे चुरपत न वाचलं, खांद्यावर मांडून घरी नेलं. मग ह्या विटा एवढाली पाटोडी कापू कापू खात तरी संपत नव्हती. लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. आणि तो माझ्या मुलीच्या लग्नाचा वाजा. नुसता नाव घेतलं तरी लोकांच्या मनात धून तयार होते. 2 ते 3 किलोमीटर तर वाजंत्रीच होते. अरे असा वाजा वाजवत होते, असा वाजा वाजवत होते, लोकांना खाली नाचायला जागा भेटत नव्हती तर सलाबावर जाऊ जाऊ नाचत होते. जे वावरात होते ते वावरात नाचत होते. मग लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. अरे एक घोडा लागत होता तरी 2 पांढरे शुभ्र घोडे बोलावलो. अरे जावई माझा दष्टपुष्ट आहे, जर घोड्यावर बसला ना घोडा खाली बसला तर, म्हणून एक पेर मध्ये ठेवलं होतं. दुःख एका गोष्टीचा होता, घोडा पांढरा जावई माझा काळा होता. लंडनहून मेकअप मॅन बोलावलं आणि त्यानं असा माझ्या जावयाला गोरा केला, असा गोरा केला, जावई घोड्यावर जावई बसला का जावयावर घोडा बसला तो समजत नव्हता. मग लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. अरे तुफान अशी मानव वाढणी केलो, 25 हले कापलो तरी कमी पडले. पेटी अलग, खुरा अलग, अन्न.
गावच्या व्यापारी संघटना एवढी जेवायला आल्या, त्यांच्यासाठी विशेष व्यवस्था होती. मग लग्न कोणाचा होता? सरपंचच्या पोरीचा. काल बरोबर माहिती आली माझी पोरगी दोन जीवाची आहे म्हणून 5 बोरे काजू पाठवलं. माझी मुलगी अशी काजू खाते, खाली पडल्या त्या कोंबड्या खाते, त्या कोंबड्या आम्ही खाऊ. नातू कोणाचा? संपतचा हो. अरे रस्त्याने असं निघाला, चालत निघाला तर रस्ता हल्ला पाहिजे, चुकून धावत गेला तर पायातून धुंगा निघाला पाहिजे. नातू कोणाचा हो? संपतचा हो. नातू कसा आहे? महाराष्ट्र हिंद केसरी पैलवान झाला पाहिजे. या गावातल्या पोरी माझ्या पोरीचं सुख पाहून झुरते. आपल्या बाबाला म्हणतात लग्न करशील तर संपत काका सारखा कर. मी म्हणलो काका कशाला म्हणता, मलेच बाबा म्हणा, मीच लग्न लावले.
काय
कोनो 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 अरे कोणाच्या जावई हो तो उभ्या गलीना पोरीला मारत नेता आहे. अरे सुताव तिला, सुताव ना तिच्या मायबापाला सुताव. कसे संस्कार दिले ते मूर्खाने. मारता का?
बापरे, बेकार मधामध्ये आलास का बाबा? नाही तर पोटामध्ये काळी खुपसून खतम करून टाका तुझ्या पोरीचा.
मरण नाही माझी मुलगी
मेली पाहिजे, मेली पाहिजे अशी बायको चिठी राहून कोणता फायदा आहे तुझ्या?
होते कमी जास्त समजून घ्या.
का कमी जास्त होते? का कमी जास्त होत आहे? तुझ्या पोरीला पुऱ्या गावाभर माझी बदनाम करून ठेवली.
बाई बदनामीमध्ये कोणाचे भांडे घासलीस नाही.
भांड्याची गोष्ट नाही, भांड्याची गोष्ट नाही. अरे सुपारीची खान नाही खाऊ मी आणि पुऱ्या गावभराच्या कान दिल्यावर माझ्या नावाची उधारी करते तुझ्या.
होते कमी जास्त समजून घ्या.
का कमी जास्त होत आहे? का कमी जास्त होत आहे? तुला सांगतो बाबा, माझ्या घरी माझी मित्रमंडळी येतात.
हो
चहा पाणी झाल्यानंतर आपल्याकडचा खर्रा काढतात आणि खातात.
हो
थोडीशी जरी खाण्याची झिल्ली वाजली तरी ह्या बाईचे कान टावतात. अशी पडत असेल बाबा.
हा हा बरोबर आहे.
हा बरोबर आहे? नाही, हा बरोबर आहे?
नाही हा बरोबर आहे का?
कोणाला सांगत?
कोणाला सांगू मी?
तिला सांग.
हा बरोबर आहे का? नाही नाही होते कमी जास्त.
बापरे, माणूस. आता तू एक काम कर, हिला 7-8 एकर कास्तकारी घेऊन दे.
हो घेतो.
बापा घेतोय म्हणतेस ना, दचकतेस काहून नाही? हा, एवढी ऐपत आहे तुझ्यात. कारण शेवटी मुख्यमंत्री साहेबांच्या जवळचा माणूस आहेस. 7-8 एकर कास्तकारीच नाही, 70-80 एकर घेऊ शकतेस तू. तर मग दचकतेस का? आणि त्या कास्तकारीत खान नाही लावायचा, तमाखाची सुपारीची झाडं लावायची.
अच्छा
120चा झाड, मजाचा झाड, इगलचा झाड, आणि दिवसभर धुऱ्यावर बसून घोट होणं हिले खरं तुझ्या.
मरण होते कमी जास्त.
मेली पाहिजे, मेली पाहिजे. आणि तू असंच लग्न लावून दिला सांगतो नाही मामा. लग्नाच्या पहिले फक्त माझी एवढीच ओळख होती का हा मोहिते पाटलाच्या घरचा नोकर एकनाथ आहे. हो, पण जेव्हापासून माझं लग्न झाला तेव्हापासून माझी ओळखच बदलली.
हा हा
हो, अरे बापरे, का माझा मान सन्मान वाढला मामा. साला मोहल्यातून जाईल ना कोणी चहा प्यायला बोलत तुमची. हो हो, एवढा मान सन्मान. तो बघा, तो बघा संपतचा जावई, तो बघा कोंगलीचा घरवाला.
हा हा
हो जी, एवढा मान तुझ्या पाहिजे का मामा.
हो.
खासच लग्न लावून दिला नाही. किती गावची साऊंड सर्व्हिस होती मामा?
एकटा
51 गावची साऊंड सर्व्हिस. आणि एक पेंडाचा पल्ला नाही घातला. आणि त्या चिंचेच्या झाडामध्ये आमच्या लग्न लावलं आमची बेइज्जती केला.
नाही नाही, त्याचा काय झाला जावई बापू, पूर्ण साऊंड सर्व्हिस निघाल्या होत्या येण्यासाठी, नेमका लॉकडाऊन लागला आणि तिकडेच थांबल्या. तर का आता तेथे नेऊन आपला धोतर बांधू
धोतर नको बांधू मामा, नाही तर मुख्यमंत्री साहेबांच्या समोर तुझी काय इज्जत राहील?
नाही का?
पक्षाची इज्जत खतऱ्यामध्ये येईल ना.
हो हो.
हो हो, बस फेकावा मात्र तूच का. एक नंबरचा फोकणारा माणूस आहे. जितका खोटा बोलते हा माणूस, जितका खोटा बोलते, बापरे, खोटा बोलताना चेहरा सुद्धा नाही बदले या माणसाचा. कोणी याच्यासाठी जीव देऊन दे, बापरे. आणि दोघे बापले शालू काय का तुम्हाला दोघांनी का का बेटे मेलकटासारखे हसते आले. बस मानावं लागेल का मामा. आणि मामा किती ट्रक मिरच्या होत्या?
हा
5 ट्रक मिरच्या, मिरची भज्या बनवण्यासाठी नाही. आणि एकाही भज्यामध्ये मिरची ना, पुऱ्या तरुट्याच्या शेंगा टाकू टाकू लंबे लंबे भजे झाला तुम्हाला.
नाही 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 जावई बापू, त्या तोरोट्याच्या शेंगा नव्हे, त्या मिरच्याच हो. या वर्षीच्या वातावरणामुळे कुपोषित पिकल्या.
मिरच्याही कुपोषित पिकते मामा. तू म्हणतेस तर काही होऊ शकते का? नक्कीच पिकले असतील मामा, नक्कीच पिकले असतील. बस शालू काय का मामा, तुले का खोटा बोलतेस का? जशी काही याच्या तोंडामध्ये सरस्वतीच बसली आहे. बापरे, मला ते कधी कधी असं लागते का आता कार्यकर्ते घेऊन जावा आणि त्या मुख्यमंत्री साहेबाला म्हणावं का साहेब या माणसाने फोकणाऱ्या पुरस्कार द्या, तेवढ्या लायकीचा आहेस का तुका? बस बस, मानावं लागेल का मामा. आणि मामा गुलाबजामुन बद्दल बोलणारच नाही आपण. नाही, खासच गुलाबजामुन होते का? आजही आमच्या गावामध्ये गुलाबजामुनचा एवढा प्रभाव पडला मामा आमच्या लग्नापासून का बस पाळण्यामध्ये झोपलेला पोरगा असेल ना तरी असा रडत उठते. आता तुमच्या गावी?
हा, तुमच्या गावचे पाहुणे आले असतील.
हो, असू शकते, कारण बऱ्याच मुली तुमच्या गावच्या आमच्या गावी गेल्या आहेत ना. हो हो हो, अजी रडत उठते असा पोरगा, मम्मी गुलाबजामुन, मम्मी गुलाबजामुन, एवढा प्रभाव पडला गुलाबजामुनचा. का त्याची टेस्ट होती मामा, आणि का त्या गुलाबजामुनचा साईज होता का? सोनपाखराचे अंडे तरी मोठे राहत का माहिती नाही.
नाही नाही नाही, जावई बाबू, त्याचा काय झाला, ते साईडवरच होते. त्या आचार्यानं ना कंटिन्यू पंखा चालू ठेवला, ते आकुंचन पावले. बरं झालं मी वेळेवर जाऊन पंखा बंद केलं होतं, नाही तर पाकच वाढावा लागला.
बस बाबा, चांगली मेहरबानी केलास बा. निदान तेवढे तरी गुलाबजामुन, तशा पद्धतीचे तरी गुलाबजामुन आमच्या पाहुण्याने घरी दिले का. बस बस बस, मानावं लागेल मात्र खोटा बोलावा तूच. आता ह्या गोष्टी जाऊ देत, आता अत्यंत महत्वाच्या गोष्टी सांगतो.
हो, महत्वाची.
आता हे अगोदर आहे, आपला गरोदर आहे.
कोण?
मी तू.
बाबा का गरोदर म्हणतो?
का जाणू का?
का जाना का?
नाही बे, नाही, चला पुरा सटच खराब आहे हा. अगं गरोदर मी राहील का हे राहील का?
दोन जीवाची आहे.
दोन जीवाची.
हा,
अच्छा, म्हणजे तुझ्या गावाकडे दोन जीवाची म्हणतात काय?
हो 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 हो, आहे.
आता दोन जीवाची आहे. अंगणवाडीमधून त्या गरोदर मातेचा आहार हिला मिळाला, तो खायला नाही पाहिजे, खायला नाही पाहिजे, नाही खाल्ला.
मिळाला. खायला पाहिजे, खायला पाहिजे का? हा,
पण तू कोणाला सांगतायस? तिने सांगणार का?
हो हो
हो हो हो हो, अगं नाही खाल्ला तुझ्या पोरीने, आणि तेवढाही तो आहार त्या करिश्मेला, त्या मयुरीने नेऊन दिला.
हा. अच्छा, म्हणजे त्या दोघे गरोदर आहेत.
तरी त्या अंगणवाडीमध्ये जाणाऱ्या पोरी हो, त्या गरोदर राहतील, तुला सरणार आहे?
अच्छा, नाही पण त्या मुमाच्या पोरी का रवा कसा खाते?
अरे बाबा, या बाईने त्याच्या बाईने नेऊन विकला आणि त्या पैशाचे खर्रे घेऊन खाल्ले.
अच्छा,
आता मला सांग, तिच्या पोटामध्ये माझा बाळ आहे आणि हे जर असे खर्रे खात राहील तर तो माझा बाळ सुदृढ पैदा होईल का कुपोषित पैदा होईल का?
हो हो हो, कसा होईल बाबा?
का जाणू का?
काय झालं का?
डोकं खराब देते.
डोकं खराब देते.
नाही बे, पक्की जोरा झेंडी पांगा तुला. पण पाय बाबा, मी सांगून ठेवतो, हिच्या पोटातला बाळ हिच्या खर्रे खाण्यापायी जर कुपोषित पैदा झाला तर हिच्या सकट मी तुझे
काय समजलं तुम्हाला? कापून टाकेन. अर्धा तास झाला आता कीर्तन ऐकत आहे आम्ही. अरे तुम्ही असता तर आतापर्यंत कापून टाकलो असतो ना हो बाई.
हो का बापू?
बाई
आणि पण कोणाचे डायलॉग मार.
पाहिलं ठाकरेचा झिलकुंबा फोडतो ना. कोटी गेला हा, कापून टाकेन.
आजी कोटी गेली आजी. आजी बापू हे माहिती लपलाय.
तोच त्याला तू तरी उठ.
हा या तर सुरकुड्यालाच उचलतो. आजी या बापू का बापू का पकडला कोणता काम करायला गेला का नाही? नाही हो ना.
नको पाजवू का बाबा, नको पाजवू. हा तुझा राग का खाऊ का?
जावाई बाबू, तुम्ही.
आमच्या खानदानीचा राग पाहिलेच नाही अजून. एकदा माझ्या बापाचा असा पातीचा बैल बसला, उठवताच उठवते उठवताच उठवते नाही उठला. नेली ही तलवार तिथे जाऊन चट पाच गावात चर्चा चालली, हा राग हो का का
बापू, बाकीच्या गोष्टी मग सांगतो, आता मस्त भूक लागली.
जनता आतमध्ये खातो.
हो.
हा तो माझा साळा बहिणीला भेटायला म्हणून एकदा घरी पाहुणा आला. म्हटलं साळा पाहुणा आला, कोंबडा कापला पाहिजे, काठीचा कोंबडा कापला साल्याने. म्हटलं चले जेवण करावं. तर दाजीमध्ये थोडीशी पाजा, एक पाव पाजलं. दाजीमध्ये पुन्हा पाजा, दोन पाव पाजलो. दाजीमध्ये पुन्हा पाजा, तीन पाव पाजलो. किती पाजलो? पचल तेवढीच घ्यावा ना. नाही पचली, जेवला नाही आणि तसा झोपला आणि रातभर बाजावर भले भले निघले. आणि सकाळी उठला ना म्हणते दाजी जातो. मी म्हणलो कोटी हे वाकर का माझा बाप धुया. दिवसभर वाकर घेऊन मागलो साल्याले.
एकच वाकर दिवसभर होता.
घरातले एक वाकर खराब केला, संपूर्ण वाकर धुवून मागलो.
अहो ए बोहारे, तिकडे चांगली बसून पुतना कोटी माझ्या इज्जतीचा भाजीपाला करते तुमच्या.
हाताने घेताने असाच आवाज देते.
काम करा देतो माझ्या पोरीने. दोन जीवाच्या टायमा टायमावर जेवा लागते. हा तो माझा सासरा मुलीला भेटायला म्हणून घरी आला, लावली माझ्या मागे किटकिट. माझी मुलगी होती कशी, नाही कशी, झाली कशी. थेरड्याला जीव घेऊ दिलो.
बाबा मग कापलं का?
मुठभर कवच करूला नेऊन बिस्तरावर सोडलो. रातभर खाजव खाजव लाल मारुती झाला आणि केव्हा उठून गावाला गेला तर पत्ताच नाही. मरून गेला माझा सासरा, पण पुन्हा माझ्या घरी पाहुणा नाही आला.
बापू, कवचपुरीचा डबा आणू?
आणो मग केवढे मोठे मुर्रा म्हैस आमच्या घरी होती, अशी दूध वगैरे काढून देत होती.
नाही नाही.
नेमकी बाकी उचला गेलो. तू तेथेच काय बसतेस हो, तुला माहित नसेल मी पोझिशन घेतो म्हणून.
अबे तुला पहिले तर म्हणलं तिकडे बसवा म्हणून, पण नाही, हलते माझ्यावर बायको
तुम्ही गोष्टी ऐका ना, गोष्टी आपली टिरी टिरी.
टिरिंग टिरिंग. जावई बापू मी का करत होतो?
तुम्ही म्हशीवर बसला नाही नाही बाबा, म्हशीचा दूध काढत होता.
हा हे आमची मुर्रा म्हैस अशी दूध वगैरे काढू देत होती. नेमकी पार्टी उचला गेलो. तू तेथे कशाला बसतेस हो? अहो
काय
मी काय करत होतो?
तुम्ही दूध काढत होता.
हा हे आमची मुलं दूध वगैरे काढून देत होती. नेमकी पार्टी उचला गेलो, फाटून लात मारत होती. जावई बापू 2-3 दिवस पाहिलो
मग ते कापल्या कसा म्हणा
नाही विकलो विकलो. 5 वर्ष त्यांच्या मुक्तीचे अध्यक्ष होतो मी.
तुम्ही?
हो, तो आमच्या गावचा पांडुरंग, तो त्याचा मुलगा त्या मुलीला नेत नव्हता. पण एक पांडुरंगच्या धावाई त्या मुलीला नेतेस का नाही नेत? म्हणते नाही नेत. कसा म्हणते?
नाही.
बांधाऱ्याचा आंब्याच्या झाडाला बांधलो. त्या थंडीचे दिवस, पूर्ण कपडे काढलो आणि आंब्याच्या झाडाला बांधलो. वरतून पाणी सोडलं, खालून पंखा लावलो. एवढा मोठा माणूस एवढासा झाला. सकाळी असं तंगड्या धरून उचललं, म्हणलं ए पांडुरंगच्या जावई, त्या मुलीला नाही तसं नाही नाही म्हणजे हो कसा म्हणतं तेव्हा त्याच्यावर भाराभर तणीस टाकून भुजलो, तेव्हा लंबा झाला.
हो हो.
आणि तेव्हा त्या पोरीला घेऊन गेला. 5 लेकरा तिकडे माय झाली गावाकडे, इथून आमच्या गावाला येवाला आहे. मग कसा भोजू का?
नाही नाही. कोमल चल, गावाला चालले जाऊन आमची एसटी सुटली.
बापू जाऊ
का तुझ्या घरी भारत माता ठेव.
नाही, चला.
हा या.
ओ चला.
चालशील का खांद्यावर धरून घेऊ?
नाही नाही नाही, चालतो चालतो.
हो.
आता जातो सावंत बापूच्या पाया लागून जाऊ.
याच्या
यांच्या
हो, लग्नामध्ये आशीर्वाद द्यायचा राहूनच गेला.
नाही, चूक तुमची नाही, व्यापच तेवढा होता.
हा हो हो हो,
लागा लवकर.
साधारण तुझा का?
बापू कोंबडी कापीत म्हणते.
मी कोंबडी नाही खाऊ, मी कोंबडीचे अंडे खातो.
बरं बरं, कोंबडीने अंडे टाकल्यावर कापू
लागा लवकर, टेस्टी सुटून जाईल.
साजरीला ना.
मी दुरूनच पाया पडतो.
ठीक आहे.
बापू पाहा नका झेंडा.
अजी तो दंडा कशाला नेता?
त्या तुमच्या फाटकीत कुत्रे पण बसून आहे.
आता माझं नाव सांगा ना त्याला.
बाबा, तुमच्या गावचे कुत्रे नावानावर असतात,
जावई बापू एक दिवस थोडीशी संकवून येत होत, आडवे तिकडे बसले तर चांगले लागतं सुंदर काम चेपकून गेले ते. जागेवर भुकते, धावत नाही.
धावत नाही ना?
नाही नाही, या
मग ठीक आहे. मामाजी, कळव मग आम्ही तुम्हाला बातमी
हा कायची
बारशाची.
घाबरू नका जावई बापू, अजून 5-6 होते काजू पाठवतो.
नाही, फक्त रिकाम्या हाताने या ना, आशीर्वाद द्या. काय गरज नाही, लगेच धरून येण्याची.
तर सांगा तुमच्या आईला ना आमच्या इमाई बायला माझा सासरा आहे ते म्हणा बारशाला.
काय तू यांना सांगितले नाहीस? माझी आई तर माझ्या बालपणीच वारली ना.
आता शेजार नेलं सांगा.
अशी पण का हो?
बाबा लेझिम धरून फाट्यावर नाही येतील, मी नाचत नाचत नाहीये.
अरे हो, मुख्यमंत्री साहेबांच्या जवळचे आता तुम्ही चांगल्या गाजावाजा करण्याची तुम्हाला सवय आहे.
हो हो,
ठीक आहे, सांगतो मी. आता लेझिम धरून येतात की आणखी काय धरून येतात कुणास ठाऊक.
तुम्ही फक्त फाटवा, नाचवायची जिम्मेदारी माझी.
हो हा
या.
ठीक आहे, चल.
कुत्री हो.
ये मी हो, तुझी मावशी हो.
कुत्रीची मावशी.
हा, आता सर्व मुली गेल्या, आता हिच्या मावशीचं नाव दिलं. खाटेच्यावर येते ना, काळजी घेते ना ती.
खाटे खाली येते ठीक आहे, पण काळजी घेते म्हणजे
हा बसते आपल्या जवळ. करत.
असं नाही, दजी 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 म्हणतो सर. केवढा प्रेम साडीचा नाही, कुत्रीच्या रूपात भेटत आहे.
हो, प्रेम महत्वाचा, कोण्या रूपात भेटते ते नाही पाहत.
महत्वाचा आहे. छान छान छान. चल मामी.
मामी नाही, ये मी.
अजी हिची मावशी म्हणजे माझी मावशी.
पण ते ये मी हो ना.
यमी मामी, मी संपत मामाजीचा जावई नव्हता. हा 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 हा, अडकलो अडकलो म्हणते. मामाजी, तुमच्या गावचे कुत्रे बहुतच बोलते आहे.
हा हाजी हो.
मामाजी, एखादा पिल्लू द्या ना.
कुत्रीच नाही ना, डिलिव्हरी झाल्यावर वापस करता.
हो हो, चला, हाय बरोबर आहे, म्हणजे उत्पन्नात अजिबात घट नाही.
नाही. हो या.
ठीक आहे ठीक आहे, चल ग.
हो
आता का आला?
अत्यंत महत्वाची गोष्ट सांगायची आहे मामाजी.
राहिला
आज तुम्ही या तलवारीने माझे तुकडे तुकडे केले तरी चालेल, पण जोपर्यंत ही खर्रा सोडणार नाही तोपर्यंत मी हिला इथून येणार नाही.
सोडते माझी मुलगी खरा सोडते. मुली, माझ्या डोक्यावरची शपथ घेऊन सांग जावाई बापूला, मी आजपासून खरा सोडलाय म्हणून.
नाही, तुमची शपथ घेतली मला तर मोचीच नाही.
हा
एवढंच नाही मामाजी, तर घरी मी ते तमाखाचे डब्बे आणून दाखवले रिकामे वाले, त्याच्यावर तर कॅन्सरचं चित्र दाखवला.
हो हो
मी म्हटलं बघ मरून जाशील, माझी जिंदगानी खराब होईल. नाही आहे हे बाई,
हो बाई, एवढ्याला बेंड होते ना, टचन फुटते, मरून जाशील तू. घे, माझ्या डोक्यावरची शपथ घेऊन सांग जावाई बापूला, आजपासून मी खरा सोडलाय म्हणून. आणि खोटी शपथ घेऊ नको. मी जर मरून गेलो तर माझ्या चितेवर 10-20 बारा सती जाती.
मी माझ्या बापूच्या डोक्याची शपथ घेऊन सांगते, मी खरं नाही काय.
करंट चेक करते,
तिच्या बाबाला पाहिला का अशी अशी शपथ घेतात नाही?
कापून टाके.
कशी घे कशी
हा सुंदर घे.
का म्हणताय चांगली स्पष्ट शब्दात म्हण, दोघे राज्य खंबीरपणाने शपथ घे. चाल.
माझ्या उडण कटोला. रडू नको, तुझे डोळे येते.
अरे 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 अरे, लग्नात सार होताना तर अजिबात नाही रडलीस. बार तशी माझ्या समोर हुल्लाला हुल्लाला हुल्लाला, आता यायला पडत.
तू त्याला गुलाला म्हणतो.
नशीबा.
आज जावई बापू माझ्या मुलीला घरी आणून देते. अरे अख्ख्या गावामध्ये तोऱ्यानं मिरवणारा मी, ते माझी मुलगी घरी आली असती तर माझी गावात काय इज्जत राहिली असती? या तलवारीला घाबरला रे, या भोबड्या तलवारीले. त्या बहिणी वांगा नाही कापा तर मनकुटी कापेल. एवढ्यावर घाबरला. याला मी माझ्या नाटकाचे डायलॉग अजून सांगितलं नाही. एकदा आमच्या गावी महाभारत नाटक काढला.